आपण कुठून पळतो, पॉवर कुठून लागते आपली? कमरपासून जास्त जोर लागतो. वळतो कुठून आपण? कमरपासून. मग कमरमध्ये तुम्हाला इंजुरी व्हायला नको म्हणून इंजुरी होण्याच्या पहिले एक्सरसाइज आहे. भारी वाटेल त्याला, पुढे तुमचे डोकं गिकं दुखणं एकदम थांबून जाईल. आपण सगळे स्ट्रेचिंग करतो, डोक्याची स्ट्रेचिंग राहू देतो, म्हणून डोक्याची स्ट्रेचिंग पण सोडायची नाही आहे. तर मित्रांनो, तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हा, मग मी तुम्हाला सांगलं तर पहिले आपण अंगठ्याने चेपले ना, आता आपण साईडनं चेपणार आहे. मग तोपर्यंत माझा हात काय झाला आता? रिलॅक्स झाला, तोपर्यंत आराम भेटला थोडा. म्हणून कुठे चेपायचं आहे? हे जे गोडनस असते, ही गोडनस पहा. तुम्ही काय करता, म्हातारा लोकांचा पाय कसे चेपता? असे असे चेपता. मग तुम्ही असेच चेपता बरेच जण. स्ट्रेचिंग करा, तुम्हाला सांगतो, तुम्ही अशी चेपता, अशी नाही चेपायचे. हे बोट जवळ ठेवायचं आहे, तोडणं एवढंच ठेवायचं आहे, असं एवढं पण नाही, एवढंच, एवढ्या याच्यातच चेपायचे तुम्हाला. पहा, इकडे बी गेलं की पहा तेवढाच भाग आहे माझा, पहा तेवढाच भाग आहे. इकडे बी गेलं की तेवढाच भाग आहे. यानं काय नाही, बोटांना गोडे फुटले जातात लवकर. बाकी इकडचे अशी इकडे येऊन जा, मुली इकडे येऊन जा, म्हणजे दिसेल तुम्हाला. हे जास्त वेळ करायचं आहे, असे ताकद लावून करायचंय, असं करता येईल हळू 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 हळू. याला काय होणार आहे? काहीच होणार नाही. करताय तर चांगलं करायचं, हा मजबूत खायचं, म्हणजे तब्येत बनायला पाहिजे. नाही तर करून उपयोग नाही, नुसतं करताय करताय. मग तुम्ही हे बा सेम थाईचं करायचंय, पूर्ण भाग घ्यायचा आहे, कोणताच भाग सोडायचा नाही, इकडचा तिकडचा. बॅक साईड, कंबर, सेम असाच या पायाचा घ्यायचा. हा, एवढं झाल्यानंतर मग हे मारायचं आपण असं. काय काय करता, असं वरती हात नेता, असं कसं ते कुदाळ कशी मारतो आपण तसं, तसं नाही करायचंय, खालच्या खाली करायचं. बा एकदम जवळ घ्यायचं, बा एवढं हात वरती जायचं, बा असे असे वरती नाही करायचे, असे खालच्या खाली. पोटरीचा भाग घेऊन घ्यायचा अगोदर. लगेच थाईच, बॅक साईड, कंबर, सेम एक साईड दुसऱ्या पायाची घ्यायची आहे. हे जास्त वेळ करायचं बरं, मी तुम्हाला कमी वेळ करून दाखवतोय, खालच्या व्यक्तीचं समाधान होईल तेवढं. हा, वेळ बांधून दिलेली असते तुम्हाला 5 मिनिटात करणे, मग 5 मिनिटात तुम्हाला काय करणं ते करायचं. पण हे जी फुल स्ट्रेचिंग आहे ही अर्धा घंटा एक जणांची असते आणि अर्धा घंटा एका जणाची असते, म्हणजे 1 घंटा चालते. हे झाल्यानंतर आता आपण येऊया कंबरकडे, कंबरपासून वरचा भाग. आपण काय केला, कमरेचा खालचा भाग. आता यांना दाखवते असं बोलताना. आता कमरेचा वरचा भाग, पाठीचा पाहून घ्या. हे आपले पाठीचा कणा टिंब टिंब असतो, माहिती आहे सर्वांना. काय असतो? ताट असतो. लहानपणी यायचे नाही का ते रिकामा जागा भरा. पाठीचा कणा टिंब टिंब असतो, ताट ताट असतो. हा, या जो पाठीचा कणा आहे आपला, इथं असा सरळ अंगठा ठेवायचा, जसं तुम्हाला पाया ठेवा सांगला तसंच पहा. हे पाया पाठीच्या कण्यावर जोपर्यंत मी पुढे ठेवत नाही तोपर्यंत मागचं उचलत नाही पहा. नंतर या पाठीच्या कण्याच्या साईडला जी जागा असते, खड्ड आहे, हे खड्ड इथं इथं असं पुश करत करत जायचंय, एकीकडनं एकीकडनं वरती खाली मागे पुढे. पहा, मी एका टायमाला दोघी करतोय का नाही? एका टायमाला असं मागे पुढे, एक पाय एक बोट एक बोट, इकडचं तिकडचं. हे झाल्यानंतर पाठीचे चिमटे घ्यायचे बा असे. जोपर्यंत मी पहिला दुसरा घेत नाही तोपर्यंत पहिला सोडत नाही पा. पूर्ण पाठीचे घ्यायचे. पुश करायचे चांगलं. नंतर जसं आपण चेपलं, जसं पाय चेपले ना तसं हे बी चेपून घ्यायचं बोटानं पा. याला काय वाटतं, काय गर्दी करताय, काय चालू आहे असं? हा, पूर्ण पाठचं चांगलं चेपून घ्यायचंय हो. म्हणजे अर्धा ते पाऊण घंटा चालेल तुमची स्ट्रेचिंग, full stretching. घाई नाही करायची. मी थोडं व्हिडिओ मोठं नको व्हायला म्हणून छोटं करतोय का मग बघता नाही मग तुम्ही मोठा व्हिडिओ झाला की. हा, अभ्यास पोरं तुम्ही सगळे, अभ्यास करावा लागतो तुम्हाला. हा, हे झाल्यानंतर चेपल्यानंतर असं असं करायचं पूर्ण पाठवर. ताकद लावून करायचंय, नाही त्यांनी करताय असं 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 काय असं. हा, पूर्ण करायचंय चांगलं. हे झाल्यानंतर जसं आपण पायावर जसं मारलं तसंच पाठवर सुद्धा मारणार आहे. नंतर पुढची एक्सरसाइज, आपला पाठीचा भाग इथं हे असतं भाग करा. हा, सर्वांच्या याला असतो. मान सरळ ठेवायची, मोठा श्वास घ्यायला लावायचा त्याला. मोठा श्वास घे, सोड. मला ऐकू यायला पाहिजे मोठा श्वास घेताना सोडताना. तोंडानं घे, तोंडानं सोड.
हे माझं पुश करायचंय. हा कर. हे आपलं जे असतं इथलं कटकट कटकट मोडून जातं, बॉडी मोकळी होऊन जाते. पुढचं एक्सरसाइज, हे जे पाठवर आहे असं, हे पूर्ण असं चिमट्यासारखं धरायचं. आपण बचकतो कसं लहानपणी, कसं बचकतो बा लहान पोरांना असं, तसं बोचकायचं बा इथं असं पकडायचं हे बा असं, आणि असं पुश करायचं थोडं मध्ये. त्याला थोडा त्रास होतो कातडीला, पण नंतर मोकळी होऊन जाते कातडी बा. नंतर नेक्स्ट हे आकोड्यात आकोडा पकडायचा आहे हो. हे आता एवढंच राहू दे हो, हे जे पुढे नको देतो. आणि याला मागे न्यायचंय कंबरसाठी. हे कंबरसाठी एक्सरसाइज आहे बेस्ट. जेवढं होल्ड होईल तेवढं, जेवढं वरती नेता येईल तेवढं वरती न्यायचंय. लगेच स्टॉप करायचं, परत दुसऱ्यांदा करायचं. आपण कुठून पळतो, पावर कुठून लागते आपली, कमरपासून जास्त जोर लागतो. वरतो कुठून आपण कमरपासून. मग कमरमध्ये तुम्हाला इंजुरी व्हायला नको म्हणून इंजुरी व्हायच्या पहिले एक्सरसाइज आहे. हं, हे झाल्यानंतर हे हातात हाताशी ठेवायचे, मनग इथं हातात घाल. या हातासाठी बा हे असं पुश करायचं मान सरळ. हे बा सेम दुसरा. आपण तुम्ही गोडा वगैरे फेकताना आपण सगळे पाठ चेपली, हात पण चेपून घ्यायचे असे. हे बा पूर्ण हात चेपून घ्यायचे, जसे खांदे वगैरे. हे जास्त वेळ करायचं, मी तुम्हाला थोडंसं करून दाखवतो, म्हणजे तिचे हात रिलॅक्स होऊन जातील. आता आपण काय केलं, पायाचं झालं, कमरेचं झालं, आता काय आहे डोक्याचं. कटिंगवाला माणूस काय करतो माहिती आहे ना, केवढं भारी वाटतं ते. कोण कोण गेलंय? हा, केवढं भारी वाटतं ते, एकदम भारी. वा, असंच करत राहायला पाहिजे. ते सेम आपण इथं करायचंय, एकदम भारी वाटेल त्याला. पुढे तुमचे डोकं गिकं दुखणं ना एकदम थांबून जाईल. हे बा इथं पुश असं असं करायचंय, कटिंगवाला करतो असाच. हे हात दुखून येईन माझा, हात दुखून आला लगेच दुसरा स्पीड मध्ये, तोपर्यंत याला आराम भेटेल. लगेच तिसरा. भारी वाटतंय ना, लगेच चौथा हात, म्हणजे दोनच हात आहे पण 1 2 3 4 5 6, म्हणजे पाचव्यांदा घेतो मी आता. भारी वाटतंय म्हणे तो म्हणतोय. हा, हे झाल्यानंतर हे मान सरळ ठेवायचे आणि बा असं असं करायचं, जो कटिंग वाला करतो बा असं.
हे बा, हे केल्यानंतर मग असं मानवर ठेव. मग नंतर असं बा, माहिती आहे पालन तुम्हाला बा, असा आवाज येतो, असं ठोकायचं. आपण सगळी स्टिचिंग करतो, डोक्याची स्टिचिंग राहू देतो, म्हणून डोक्याची स्टिचिंग पण सोडायची नाही आहे. त्या पार्टनं काय केलं आहे, तो पार्ट पण आहे ना एक, अरे लेस पडले रे केस तर पातळ केस तुझे. आता नंतर पुढची एक्सरसाइज ही लय बेस्ट आहे बा. कटिंगवाला करतो, काही करत नाही, मला काय करेल नाही, एखादा काय एखादा करेल नाही, पाचवा केला असेल. मागून जास्त आहे, बोचीपासून घ्यायचं, इथून हळूहळू ताकद लावायची, मान सरळ ठेवणं, इथून हळूहळू ताकद लावायची, या कानपासून जोरात ताकद लावायची, मानवर ठेव. हे बा अशी जोरात असं पुढे घ्यायचंय बरं, इथं लगेच होल्ड करायचं थोडं 1-2 सेकंद, लगेच तिथून मागे घ्यायचंय. डोळ्यात बोटं घालला बरं, नाही असे घालणे डोळ्यात पाहा व्यवस्थित बा, वर घ्यायचा जेवढं वाटलं तर. नंतर इथून हळूहळू घ्यायचं कानपर्यंत, लगेच इथून जोरात पा, एकदम जोरात पा असं, लगेच इथून हळूहळू घ्यायचं, इथून जोरात पाला झूम करून घे, असं जोरात इथून लगेच हळूहळू घ्यायचं कानपर्यंत, इथून जोरात पा, हे बोटांना 3-4 बोटांना. हा झाले तुमची स्ट्रेचिंग, एवढी स्ट्रेचिंग करायची तुम्ही. तर मित्रांनो, हे व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन घंटी दाबायला विसरू नका. तुमचा मित्र संभाजी पाटील, jalgaon. जय हिंद, जय महाराष्ट्र. साडीकडे घे.